नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमृत मोहनराज जावळे यांची पत्नी अमृता अमृत जावळे. अमृतची मेहनत आणि त्यांची चिकाटी त्यांना आता ह्या यशापर्यंत घेऊन आली आहे. त्यांच्यासाठी हा दिवस म्हणजे सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा आहे. त्यांनी याच्यासाठी खूप मेहनत केली आहे. जसं हा दिवस ठरला तसं त्यांच्या डोळ्याची झोप उडालेली आणि त्यांनी हे सगळं त्यांच्या कष्टाने मिळवलेलं आहे. ते नवरा म्हणून, वडील म्हणून तर चांगले आहेतच, पण ते एक राजकारणी म्हणून जेवढे चांगले आहेत, अख्खा महाराष्ट्र त्यांना बघतोय की ते आज काय लेवलला जाऊन काम करतायत आणि त्यांनी ह्याच लेवलला काम करावं त्यासाठी आज अं, राज ठाकरेंचे अं, पुत्र अमित ठाकरे इथे आले होते. त्यांनी त्यांना जी स्फूर्ती दिली आहे, त्यांनी त्यांना ते अजून जोमाने काम करतील आणि ते- त्यांचं काम दिघाच नाही, पूर्ण महाराष्ट्र बघेल आणि ते करतायत, करत राहतील आणि माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि साथ देखील.